सलग दोन दिवसांच्या घसरणीनंतर आज भारतीय शेअर बाजारात तेजी पाहायला मिळाली. आज एका दिवसात चढ उतार झेलत सेन्सेक्स सातशे एकोणसत्तर अंकांनी वाढवून एक्क्याऐंशी हजार सातशे एकवीसवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे त्रेचाळीस अंकांनी वधारून चोवीस हजार आठशे त्रेपन्नवर स्थिरावला. गुरुवारच्या विक्रीच्या दिवसानंतर आज गुंतवणूकदारांनी खरेदीला प्राधान्य दिलं. आजच्या शेअर बाजारातील वाढीमुळे गुंतवणूकदारांच्या संपत्तीमध्ये एका दिवसात दोन पूर्णांक एकोणतीस लाख कोटी रुपयांची वाढ झाली आहे. आज मुंबई शेअर बाजारातील सेन्सेक्समधील तीस पैकी एकोणतीस शेअर्स वाढले. सर्वाधिक वाढ इन्फोसिसच्या शेअर्समध्ये झाली, तर Bharti Airtel, UltraTech cement, Kotak Mahindra bank यांचे शेअर्स चांगले वाढले. आज शेअर बाजार सुरू झाला तोच वाढ होऊन सुरुवातीला सेन्सेक्स एक हजार अंकांनी वाढला, पण त्यानंतर दिवसाअखेरीस सेन्सेक्स सातशे एकोणसत्तर अंकांनी वाढून एक्क्याऐंशी हजार सातशे एकवीसवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे त्रेचाळीस अंकांनी वाढून चोवीस हजार आठशे त्रेपन्नवर गेला. बँक निफ्टीतही आज चारशे सत्तावन्न अंकांची वाढ झाली आणि पंचावन्न हजार तीनशे अठ्ठ्याण्णववर गेला. आज दिवसभरात मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्सची चांगली खरेदी झाली. शेअर बाजारातील आज दिवसभरातील या घडामोडींमुळे गुंतवणूकदारांनी एका दिवसात दोन पूर्णांक एकोणतीस लाख कोटी रुपयांची कमाई केली. गेल्या आठवडाभर सेन्सेक्समध्ये घसरण होत होती, पण आज पुन्हा एकदा शेअर बाजारानं बऱ्यापैकी वाढ घेतल्यानं गुंतवणूकदारांना दिलासा मिळालाय.